बऱ्याच हॉटेलमध्ये काम करायचो. हे काम करत असताना मी खूप शिकत गेलो की ह्या व्यवसायात काय केलं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर मी हॉटेलमध्ये पदार्पण केलेलं आहे.
तर चला तर मंडळी, स्वागत करूया Curry Leaves हॉटेलचे संचालक श्री विक्रम छबुराव उगले सर यांचं.
सर, आमच्या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या श्रोत्यांसाठी तुमचा एक छोटासा परिचय द्याल का?
नक्कीच. मी विक्रम छबुराव उगले, नाशिकपासून एक पन्नास किलोमीटर दूर मांजरगाव म्हणून माझं मूळ गाव आहे. आणि गावाकडे तिकडे ओला दुष्काळ पडल्यामुळे आमचं कुटुंब नाशिक शहरात शिफ्ट झालं. आणि नाशिक शहरात त्यावेळेस थोडी डेव्हलपमेंट सुरू होती. त्या कामांबरोबर माझं सगळं कुटुंब नाशिकमध्ये शिफ्ट झालं आणि मिळेल ते काम करायला, अशिक्षित कुटुंब आणि शहरात कोणाशी ओळख नसताना मग मिळेल त्या कामे, कुठे कन्स्ट्रक्शन साईटवरती, कुठे वॉचमॅन म्हणून काम करत आमचं असं लहानपण सुरू झालं.
ओके.
आता माझे Curry Leaves नावाने ब्रँड आहे. मी हॉटेल व्यवसायात काम करतो. माझं राजभोग थाळी नावाने एक ब्रँड आहे. माझे रोडसाईड रॅप्स नावाने ब्रँड आहे. माझा बिंग अँड बॉब नावाने एक ब्रँड आहे. मझाली नावाने सी फूड स्पेशालिटी रेस्टॉरंट आहे.
ओके.
असे मल्टिपल ब्रँड मी फूड इंडस्ट्रीमध्ये तयार केले.
ओके, बनवलेले आहे. खूपच छान सर.
सर, उद्योजक बनण्याचं स्वप्न तुमचं लहानपणापासूनच होतं का परिस्थितीमुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात?
आपल्याला मराठी माणसाला सगळ्यात पहिले शिकवलेलं आहे की अंथरूण पाहून पान पाय पसरावे.
वाचरायचं.
बरोबर.
तर आपण स्वप्न जरी मोठं बघायचं असेल तरी पण ते मोठं पण आपल्या लिमिटमध्ये असेल तरच बघितलं जातं.
बरोबर आहे सर.
आणि हे करताना शाळा चालू असताना तेव्हा गरज होती की काहीतरी काम मिळालं पाहिजे, कारण बेसिक शाळेच्या गरजाही पूर्ण होत नव्हत्या.
बरोबर.
तर ते करता करता कुठे हॉटेलमध्ये काम करायला सुरुवात केली. त्याच्या आधी आईबरोबर आजीबरोबर कॉलेजच्या मेसमध्ये जायचो काम करायला आणि थोडं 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 शिकत, ह्या व्यवसायात शिकत छोटंसं हॉटेल चालू केलं, ते बंद पडलं, परत चालू केलं, परत बंद पडलं, परत छोटीशी टपरी चालू केली आणि हे वाढवत वाढवत मग आता हे काम वाढवलेलं आहे.
अच्छा.
सर, त्या काळात जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा तुमची घरची किंवा आर्थिक परिस्थिती कशी होती?
मी सांगितलं की माझे आई वडील आई वडील वॉचमॅनचं काम करायचे. माझं जेव्हा लहानपण एका बंगल्याच्या वॉचमॅनच्या रूममध्ये गेलेलं आहे. आमचा सोळा लोकांचा परिवार होता. काका, काकांची मुलं, मावशी, आत्या, त्यांची मुलं, ही शिकायला गावात गावाचं जवळ शहरात कोणीतरी आपल्याला आधार आहे ह्या निमित्ताने गावाकडनं मुलं यायची, ते आमच्याकडेच राहायची आणि त्याच्याबरोबर आम्ही आमचं लहानपण गेलं. तर एकदम बेताची आर्थिक परिस्थिती होती. माझा जन्म निफाड तालुक्यातल्या एका गावामध्ये खळ्यामध्ये झाला आहे. खळं म्हणजे जिथे प्राण्यांना बांधण्यासाठी जी जागा असते त्या जागेत माझा जन्म झालेला आहे. तर आर्थिक परिस्थिती अशी होती की रोज जगण्यासाठी धडपड करण्याची जी काही परिस्थिती एखाद्या कुटुंबाची असती तशीच माझी आर्थिक परिस्थिती होती.
म्हणजे खूप हलाखीची परिस्थितीमधून तुम्ही आज इथपर्यंत पोहोचले आहेत. म्हणजे खूप स्ट्रगल केलंय तुम्ही तुमच्या आयुष्यात.
संघर्ष.
आणि तसंच सर, Curry Leaves या नावामागचा अर्थ काय आहे सर? म्हणजे कसं काय सुचलं तुम्हाला?
Curry leaves म्हणजे कढीपत्ता, आणि कढीपत्ता या भारतातल्या सगळ्या मेजर स्टेटच्या रेसिपीमध्ये आणि मेजर कम्युनिटीच्या रेसिपीमध्ये यूज होतो आणि व्हेज जेवणामध्ये कढीपत्त्याचा वापर जास्त होतो.
बरोबर.
तर मी बरीच नावं शोधली. नाव फायनल करण्यामागच्या स्टोरी पण बऱ्याच मोठ्या आहेत की आपला स्वतःचा एक ब्रँड असला पाहिजे, नाहीतर एखाद्या कामाची आयडेंटिटी तयार होत नाही. नाही एखादं काम तयार होतं आणि त्याला नाव नसेल तर ते काम मोठं नाही होऊ शकत.
बरोबर.
बरोबर आहे सर.
जोपर्यंत मी Curry Leavesच्या आधी जे काही काम केलं होतं त्या करताना मला हे कळून चुकलं होतं की मला एखादं स्वतःचा ब्रँड तयार करणं खूप इम्पॉर्टंट आहे
बरोबर.
बरोबर.
आणि ते शोधत कुठल्या नावाचा ब्रँड तयार करायचा तर ते शोधत शोधत मी Curry Leaves नावावरती फायनल केलं.
नाही, बरोबर.
त्याच्या आधी माझ्याकडनं नावाच्या रिलेटेड काही चुका झाल्या होत्या आणि त्या चुका मी ह्या एका स्टेजनंतर
दुरुस्त केलं.
दुरुस्त केलं.
दुरुस्त करायला.
बरोबर. सर, जेव्हा हॉटेल Curry Leaves तुम्ही स्टार्ट केलं, सुरुवात केली, तर मग तेव्हा अशी कोणती भीती होती का? म्हणजे अपयशाची का लोकांच्या मताची? का लोके काय लोक काय विचार करतील?
मी Curry Leavesच्या आधी पंचम म्हणून प्युअर व्हेज हॉटेल चालू केलं होतं कॉलेज रोडला नाशिकमध्ये. त्याच्या आधी मी रस्त्यावरती हातगाडी चालवायचो. त्याच्या आधी मी नाशिकमधल्या सायबा हॉटेल असेल, नाशिकमधले चंद्रलोक हॉटेल आहेत, अशा बऱ्याच हॉटेलमध्ये काम करायचो.
बरोबर.
हे काम करत असताना मी खूप शिकत गेलो की ह्या व्यवसायात काय केलं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर मी हॉटेलमध्ये पदार्पण केलेलं आहे.
त्यामुळे मला माझ्या कामावरती एवढा विश्वास होता की मी जे काही करेल ते चांगलं करेल, त्यामुळे मला कामाची भीती नव्हती.
बरोबर आहे.
ओके. <chuckles>
आणि दुसरी भीती असते पैशाची. तर मी तुमच्या माध्यमातून हे पण सांगू इच्छितो की पैशाची भीती बाळगणारा माणूस मोठा नाही होऊ शकत.
बरोबर.
ते तर आहे नक्कीच.
ती तर गोष्ट बरोबर आहे सर.
बरोबर.
सगळे रिस्क टेकिंग ॲबिलिटी पाहिजे, पण ती रिस्क टेकिंग ॲबिलिटी तुमच्या गट्सवरती आणि तुमच्या जे काही क्षेत्रात काम करायचं आहे त्याच्यामधल्या अभ्यासावरती असली पाहिजे.
येस.
जर ती असेल तर मग तुम्ही मागे नाही येऊ शकत.
बरोबर.
मला दोन्ही गोष्टींची भीती नव्हती की मी एखादं आउटलेट चालू करेल आणि ते कधी बंद पडेल का किंवा मला पैसे मिळतील की नाही मिळणार. तर त्यामुळे मी तिथे थांबून नाही राहिलो. मला वाटलं मी करू शकतो. मी जागा शोधत होतो आणि मला अशी अपॉर्च्युनिटी मिळणं अवघड होतं की मला काही कोणी एखादी जागा देईल.
बरोबर आहे.
बरोबर.
हे सगळं करताना मी थोडे थोडे रिलेशन डेव्हलप करत होतो. त्याच रिलेशनमधनं माझे एक ओळखीचे डॉक्टर संकलेचा म्हणून माझ्या संबंधित आले आणि त्यांच्याकडनं एक जागा घे रेंटने घेऊन मी हे काम सुरू केलं.
अच्छा.
अच्छा.
म्हणजे अशा प्रकारे म्हणजे ओळख वाढवत, वाढवत, कामं करत, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करत, करत तुम्ही आज या स्टेजपर्यंत आले.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे सर मग त्या काळात तुमच्यासाठी कठीण काय होतं? म्हणजे पैसा सांभाळणं का माणसं सांभाळणं का स्वतःवरचा विश्वास टिकवणं?
आता कठीण, स्वतःवरती विश्वास प्रचंड आहे होता. माणसं सांभाळण्यासाठी तुम्हाला त्यांना सगळ्या वेळी सांभाळायलाच लागतं.
बरोबर.
ते माणसं सांभाळणं थोडं कठीण होतं आणि कठीण होतं की तुमच्याकडे माझ्याकडे अशी काहीच आयडेंटिटी नव्हती की कोण आहे विक्रम उगले, कुठून आला आहे, काय आहे, हा चांगला माणूस आहे, हा चोर आहे, हा भामटा आहे, की हे काहीच आयडेंटिटी नव्हती.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
ही आयडेंटिटी नसताना तुम्हाला कोणीही उभं करत नाही. सगळ्यात कठीण ते होतं की मला स्वतःला एस्टॅब्लिश करण्यासाठी माझी इमेज बिल्ड करणं.
बरोबर.
खूप जास्त महत्वाचं होतं म्हणजे तुम्हाला त्या स्टेजला.
सर तुम्हाला म्हणजे जेव्हा हॉटेल आपण तुम्ही चालू केलं, तर मग सुरुवातीला म्हणजे भरपूर अडचणी सर्वांनाच येतात. मग त्या अडचणी आल्या तर त्यांना तुम्ही कसे म्हणजे कशाप्रकारे सामोरे गेले? एक
उदाहरण असेल तुमच्याकडे काही तर?
काही उदाहरण वगैरे?
आता मी मी तुम्हाला सांगितलं ना की माझा बॅकग्राऊंड असा होता की माझ्याकडे फॅमिली एकदम गरीब परिस्थिती,
गरीब परिस्थितीतले, गरीब कुटुंबातून तुम्ही वरती आले.
गरीब परिस्थिती. बरोबर.
काही अडचण आली तर स्वतःलाच सॉल्व्ह करणं होतं.
बरोबर.
असे कुठलेही मागे कोणाचा हात नव्हता की तो तुम्हाला एक सपोर्ट सिस्टम राहील.
पुढे.
त्याच्यामुळे रिस्कही तेवढीच घ्यायची हिंमत करायचो जेवढं स्वतः ती बेअर करू शकेल. आणि कष्ट करायला कधीच मागे पुढे बघितलं नाही.
नाही, बरोबर आहे. ती गोष्ट तर सगळ्यात महत्त्वाची. जर समजा आपण कोणत्या क्षेत्रात उतरतोय तर कष्ट लाजून चालत नाही, कष्ट केल्याशिवाय पर्यायही नाही.
बरोबर आहे. मी कॉलेजमध्ये असताना कॉलेजमधल्या कॉलेजच्या लेडीज हॉस्टेल लेडीज मेसमध्ये लेडीज मेसमध्ये नाही लेडीज कॉलेजमध्ये महिला विद्यालयामध्ये मी समोसे विकायला जायचो. बरोबरचे मित्र फिरायला जायचा प्लॅन करायचे, बरोबरचे मित्र मजा करायचा प्लॅन करायचे आणि माझ्याकडे पैसेच नसायचे.
बरोबर आहे.
माझी इच्छा व्हायची, मी काही असं नव्हतं की माझी इच्छा नाही व्हायची, पण मला माहिती की हे माझ्या
नाही, बरोबर. आपल्याकडे पैसे नाहीये तर नाही करू शकत आपण.
याच्यात नाही करू शकत. तर मग मी ते थोडं थोडं काम तिकडे दोन पैसे मिळण्यासाठी तेव्हाही करत राहायचो न लाजता.
बरोबर. बरोबर. म्हणजे जबाबदारीच्या ओझ्याखाली तुम्ही होते. म्हणजे कसं लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावर होत्या. कारण का आपलं कुटुंब आपण बघत आलो होतो का आपण कोणत्या परिस्थितीतून वरती येतोय. सर, जेव्हा तुम्ही Curry Leaves चालू केलं, म्हणजे तेव्हा आर्थिक परिस्थिती नसतानाही कोणत्या गोष्टी तुम्ही कॉम्प्रोमाइज केली नाही, तर असं का?
मी Curry Leaves हा ब्रँड व्हायच्या आधी मिनिमम थर्टी टाइम्स फेल झालेलो आहे.
ठीक आहे.
मग फेल कसं झालं तर मी कुठेतरी हातगाडी टाकली, कोणीतरी लोकल अतिक्रमणवाल्यांनी हाकलून दिलं,
बरोबर.
बरोबर.
कोणी बाजूच्याने त्रास दिला, कोणी जागा मालकाने त्रास दिला, कोणाबरोबर हॉटेल टाकायचा प्रयत्न केला ते बंद झालं, स्वतः काही हिंमत केली ते बंद झालं. तर Curry Leaves ब्रँड चालू करेपर्यंत माझ्या शिदोरीमध्ये अनुभवाची एक मोठी टोकरी होती.
बरोबर.
बरोबर.
माझ्याकडे पैसे नव्हते, अनुभवाची टोकरी,
पण अनुभव टोकरी होती.
अनुभव.
आणि तो अनुभव मला ह्या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी
पुरेसा होता.
पुरेसा.
पुरेसा होता की आता मला माहिती आहे की ही गोष्ट सक्सेस होण्यासाठी काय करायला पाहिजे.
बरोबर.
हा अनुभव मला तोपर्यंत येऊन गेला होता.
जेव्हा हॉटेल Curry Leaves start झालं सर, त्या वर्षामध्ये अशी कोणती चूक घडली का ती तुम्हाला आजही आठवते आणि त्याच्यातून तुम्ही काहीतरी शिकले आहात?
मी असं नाही म्हणणार की Curry Leaves start झाल्यावरती काही चूक झाली.
हं.
मला मी असं म्हणेल की मी व्यवसायात लागल्यानंतर माझ्याकडनं जी चूक झाली आहे ती चूक अशी आहे की मी एखादं काम सुरू केलं आणि मला त्या कामामध्ये खूप मेहनत घेतल्यानंतर पण त्या कामाची आयडेंटिटी नाही टिकवता आली, कारण मी ते ब्रँडमध्ये रजिस्टर नाही केलं.
बरोबर.
मग मी पहिल्यांदी काम सुरू करायच्या आधी ठरवलं की Curry Leaves नाव घेतानाच मी ते पहिले रजिस्टर ट्रेडमार्क घेऊन काम सुरू करेल. तर त्याच्या आधीच्या झालेल्या चुकांचा उपयोग मला Curry Leaves ब्रँड बनवताना झालेला आहे.
बरोबर, एकदम छान.
आणि सर, इतक्या तुमच्या सर्व शाखा आहे नाशिकमध्ये, नाशिकच्या बाहेर सर्वीकडे, तर मग त्या सर्व शाखांमध्ये ती टेस्ट असते, ती टिकवणं अवघड आहे का? म्हणजे कशा प्रकारे तुम्ही मेंटेन ठेवता वगैरे?
Curry Leaves आमच्याकडे स्पेशल ट्रेनिंग सेंटर आहे, ज्याच्यामध्ये आम्ही आमच्याकडचे शेफ तिथेच तयार करतो आणि ह्या सेम टेस्ट, काय क्वालिटीचं मटेरियल पाहिजे, त्याच्यात किती वापरलं पाहिजे, हे सगळं त्या एकाच ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं आणि तिथूनच नवीन आउटलेटला टीम पुरवलं जातं.
ओके. ओके.
तर त्याच्यामुळे थोडाफार उन्नीस वीस फरक पडतो, एखादं इन्ग्रेडियंट तिथे लोकल घेतलं जातं तेवढा, बाकीचा खूप फरक टेस्टमध्ये पडत नाही.
पडत नाही.
पडत. आणि जर समजा अ, आपल्या एखाद्या शाखेमध्ये जर काहीतरी चूक आढळली, तर ती चूक अ, संपूर्ण ब्रांचेसवर काही फरक वगैरे पडतो का त्याचा?
बिलकुल फरक पडतो की आज जर Curry Leavesच्या एखाद्या ब्रँडमध्ये गेला आणि तिथे जर जेवण नाही आवडलं तर कस्टमर म्हणतो की अरे नाही, Curry Leavesचं जेवण खराब झालं.
बरोबर.
खराब आहे, बरोबर आहे.
त्यामुळे आमच्याकडे सगळ्यात पहिली सिस्टम आहे स्ट्रॉंग फीडबॅक सिस्टम.
बरोबर.
आम्ही प्रत्येक कस्टमरकडनं एक फीडबॅक फॉर्म घेतो, त्यांना ऑनलाईन आमच्या याच्यावरती फीडबॅक टाकायला लावतो आणि आमची इंटरनल यंत्रणा आहे की जी कस्टमरकडनं फीडबॅक घेते आणि ती आमच्यापर्यंत पोचवते.
पोहोचवत आहे, बरोबर.
आणि दुसरं म्हणजे मी आधीपासून एक कायम सवय ठेवली आहे की कस्टमर्सची one to one relation maintain केली जाते.
बरोबर.
अच्छा, वन टू वन कनेक्ट करायची.
तर त्याच्यामुळेही मला सोर्सेसने ते फीडबॅक येत असतात.
अच्छा, बरोबर.
तर ती गोष्ट खूप इम्प्रूव्ह करायला चान्स मिळतो त्याच्यामुळे की काही जर इश्यू झाला तर आपल्याला तर माझ्या सिनियर टीमपर्यंत येते आणि आम्ही त्याच्यावरती लगेच ॲक्शन घेऊन काम करतो.
ॲक्शन घेऊन काम करतात, बरोबर. खूप छान. सर, Curry Leaves असा कोणता नियम आहे का जो कोणीही तोडू शकत नाही? म्हणजे तुम्ही असं काही क्रायटेरिया केला का, का काही गोष्टींच्या जर तुम्हाला आढळल्या तर त्याच्यावर तुम्ही काही नियमबद्ध असं काम केलंय, असं काही आहे का?
Curry Leavesमध्ये ठरवलेल्या गोष्टी ज्या आहेत, ज्या इलिगली आम्ही काहीच काम करत नाही.
हं. बरोबर.
त्यानंतर कुठल्याही कस्टमरची कंप्लेंट निग्लेक्ट करत नाही की कस्टमरची कंप्लेंट जर आमच्या हेड ऑफिसपर्यंत नाही आली आणि ती जर दुसऱ्या सोर्सेसनी आली तर आमच्याकडे त्या टीमवरती किंवा त्या मॅनेजरवरती फाईन करायची सिस्टम आहे.
ओके, खूप छान.
तर त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मॅनेजर आलेली कंप्लेंट ही पुढे पासच करतो, तो लपवत नाही.
बरोबर.
तर ती गोष्ट आम्ही
Curry Leaves अंमलात आणली. अच्छा सर, योग्य स्टाफ मिळणं अवघड आहे का त्यांना टिकवणं?
वेगळ्या दोन्ही गोष्टी अवघड आहेत.
बरोबर.
बरोबर.
शेवटी एखादा माणूस काम करायला येतो तर त्याला तो विश्वास पाहिजे की आपण जिथे काम करतोय ते आपल्याला रिस्पेक्ट देतील, ते आपल्याला वेळेवर पैसे देतील, ते आपल्या अडीअडचणीत आपल्याबरोबर उभे राहतील. जर यातली एक जरी गोष्ट कमी असेल की आपण पैसे देतोय आणि त्याला रिस्पेक्ट नाही मिळते, सेल्फ रिस्पेक्ट नाही मिळते, तर तो आपल्याबरोबर काम नाही करत. त्याला रिस्पेक्ट खूप मिळतो, पैसेच वेळेवरती मिळत नाही आहेत तरी तो नाही काम करणार.
बरोबर आहे.
माणसं हे तुमच्यासाठी काम केलं पाहिजे.
बरोबर.
बरोबर.
त्यांनी जर पैशासाठी काम करत असतील तर समजायचं की आपण एक बलून तयार करतो आहे, तो कधी पण फुटू शकतो.
बरोबर आहे.
आणि सर एखादा समजा एखादा चांगला कर्मचारी तो अचानक चालू याच्यामध्ये निघून गेला, तर तेव्हा ती सिच्युएशन ती म्हणजे कशा प्रकारे तुम्ही बघता वगैरे?
जर काम मोठं करायचं आहे तर तुमची कुठलंही काम, कुठलीही सिस्टम ही डिपेंडंट बेस्ड नसली पाहिजे.
बरोबर.
ती जर एखाद्या माणसाच्या भरोशावरती आहे तर आपण रिस्कमध्ये आहोत.
बरोबर.
ती माझ्याकडे कुठलाही माणूस कधीही जात असेल तर त्याला त्याच्या जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसने आम्ही त्याला सुट्टी देतो. त्याच्यामुळे त्या प्रत्येक माणसाला पण माहिती आहे की आपण असलो त्याने काही फरक नाही पडत, आपण नसलो तरी काही फरक पडत नाही.
बरोबर.
आणि जेव्हा एखाद्याला कळतं की तुमच्या टीमला माहीत असतं की आपण म्हणजे काही हॉटेल नाही आहे, तर त्यावेळेस तो अजून चांगलं काम करतो. त्यामुळे याने काही फरक नाही पडत की एखादा माणूस आला काय आणि गेला काय.
गेला. आणि सर तुम्हाला म्हणजे Curry Leaves जेव्हा तुम्ही चालू केलं, सुरुवातीला अडचणी भरपूर आल्या, सामोरे गेले त्यांना. एक छोट्या रेस्टॉरंट पासून सुरुवात केली, आता मल्टिपल ब्रांचेस तुम्ही त्याच्या बनवल्या. पण तुम्हाला स्वतःला असं कधी वाटलं की Curry Leaves हा ब्रँड बनला?
मी माझं एक छोटीशी रोलची गाडी होती, तिथे मी स्वतः अंडा रोल बनवायचो आणि त्या रोलच्या गाडीवरती स्वतः चपाती लाटून सगळं बनवून स्वतः सेल करायचो. आणि ते एवढं चांगलं करायचो की माझ्याकडे त्या गाडीवरती रोल घ्यायला लोक अर्धा अर्धा तास वाट बघायचे. मी त्या गाडीला नाव दिलं होतं फक्त रोल्स. आणि मला तेव्हा कळलं की ह्या रोल्स ज्या दिवशी मला तिथून गाडी काढायला लागली तेव्हा तिथे बऱ्याच गाड्या तयार झाल्या होत्या तोपर्यंत, आणि माझ्या गाडीची आयडेंटिटी राहिलेली नव्हती.
बरोबर.
बरोबर.
मी तेव्हा ठरवलं की इम्पॉर्ट ब्रँड किती इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
जर माझा एक ब्रँड असता तर मी ती रोलची गाडीचाही मोठा ब्रँड बनवला असता.
बरोबर.
तर जेव्हा मी माझा Curry Leavesचा ब्रँड बनवला त्यावेळेस मी ठरवलं होतं की मला हा ब्रँडमध्ये कन्व्हर्ट करायचा.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच विचार केला होता का आपण ज्या क्षेत्रात उतरणार आहे, ज्या क्षेत्रात आपण काम करणार आहे, त्या गोष्टीचा ब्रँडच हा करायचाच.
मी सुरुवातीला जसं जेव्हा स्ट्रगलिंग टाईम होतं तेव्हा नाही म्हणत की मी तेव्हा तसा विचार केला
ओके.
बरोबर.
होता.
माझं स्वतःचं स्वप्न असं होतं की एक ढाबा चालू करायचा. त्या ढाब्यामध्ये माझ्या लहानपणी माझ्या घरात टी व्ही नव्हता. आम्ही बाजूला जायचो, टी व्ही चुपचाप टी व्ही बघायचो, तर त्यांनी बघितलं आम्हाला की ते हाकलून द्यायचे. आणि मग ते एक काय कुठेतरी माइंडमध्ये होतं की आपल्याकडे आपला एक ढाबा, त्याच्यामध्ये एक टी व्ही असेल आणि त्या तिथे थाटा टाकून मी स्वतः बनवेल, ते सेल करेल त्या ढाब्यामध्ये, असं माझं हॉटेलच्या रिलेटेडचं स्वप्न होतं.
अच्छा, स्वप्न होतं. अच्छा.
कारण परिस्थिती तशी नव्हती की मी मोठं हॉटेल बनवू शकेल किंवा हे माहीत नव्हतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जसे जसे अनुभव येत गेले, जसं जसं काम शिकत गेलो, ते काम शिकत गेले जाताना जोपर्यंत माझं ह्या व्यवसायातल्या बऱ्याच गोष्टी माझ्या लहानपणीच्या मला या व्यवसायात कामात आल्या. जसं मी लहानपणी गावी जायचो शेती करायला, मग शेती करताना कुठला माल कसा तयार होतो, कुठला घेतला पाहिजे, कुठली कोथिंबीर गावठी असते, कुठली भाजी हायब्रिड असते, तर ते परचेस करताना कसं करायचं, हे सगळं शिकलो. हे सगळं करताना Curry Leaves implement केलं आणि इम्प्लिमेंट करताना जसं जसं मला कस्टमरचा रिस्पॉन्स यायला लागला तसं तसं मी माझं काम वाढवायचं ठरवलं.
अच्छा, ओके. सर, जा आजच्या युगात कसं आहे, जाहिरात न करता एखाद्या गोष्टीला ब्रँड जर ग्रो करायचा असेल तर तो शक्य आहे का?
ॲक्च्युली शक्य आहे. ब्रँड ज जेवढा तुमचा स्लोली डेव्हलप होतो तेवढा चांगला स्ट्रॉंग होतो. आपण मार्केटिंग करून एखादी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवू शकतो, पण फूड इंडस्ट्री अशी आहे की तिचा एंड रिझल्ट हा तुमचा एक्सपिरियन्स आहे.
बरोबर.
बरोबर.
हॉटेलमध्ये आल्यानंतर कस्टमरला जो एक्सपिरियन्स मिळतो, ज्या लेवलचं फूड मिळतं, ज्या लेवलचा हायजीन मिळतो, ज्या लेवलची सर्व्हिस मिळते, त्याच्यावरनं तो आपला एक याच्या ब्रँडमध्ये तो आपल्याला जज करत असतो.
मेंटेन. अच्छा.
तर हे करताना ही काळजी घेणं गरजेचे आहे की कस्टमरला आपण काय देतो आहे त्याच्या प्राईसच्या अगेन्स्ट.
बरोबर.
जर ते आपण जास्त देतोय तर तो आपोआप आपलं मार्केटिंग करतो. त्यामुळे आपल्याला माउथ टू माउथ पब्लिसिटी he the best publicity आहे हॉटेल इंडस्ट्रीसाठी.
बरोबर. म्हणजे सोशल मीडियापेक्षा माउथ टू माउथ पब्लिसिटी ही सर्वात जास्त जास्त. अच्छा, ओके. सर, आज Curry Leaves मध्ये ग्राहक पुन्हा पुन्हा येण्याचं कारण काय आहे का?
आम्ही Curry Leaves हे मल्टी क्युझिन रेस्टॉरंट बँक्वेटची चेन आहे.
ओके.
बरोबर.
याच्यामध्ये कस्टमर येण्यासाठी त्यांना आल्यापासून जाईपर्यंत त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष दिलं जातं.
बरोबर.
बरोबर.
जेवण चांगलं दिलं गेलं आहे की नाही, त्यांची आलेली प्रत्येक कंप्लेंट अटेंड केली जाते, त्यांना कुठल्याही पद्धतीने नाही म्हटलं जात नाही. तर आणि एंड रिझल्ट सांगितलं ना की हायजीन, सर्व्हिस आणि क्वालिटी याच्यात आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही.
करत नाही.
बरोबर.
तो एक्सपिरियन्स लोकांना आलेला आहे आणि एक गुडविल तयार झालेला आहे. त्यामुळे लोक एक आपोआप आपले इव्हेंट, वाढदिवस, लग्न याचे कार्यक्रम हे आमच्याकडे करत असतात.
बरोबर.
अच्छा, म्हणून ग्राहकांचं येण्यामागचं कारण तर हेच आहे.
आणि सर, ते जेव्हा अ, नकारात्मक रिव्ह्यूज किंवा टीका येतात, तर तेव्हा तुम्ही ते सिच्युएशन कशी हाताळता?
आता जर निगेटिव्ह रिव्ह्यू आला तर आमच्याकडे एक स्टँडर्ड सिस्टम आहे की त्या निगेटिव्ह रिव्ह्यूला लगेच कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह करायचं.
बरोबर.
सॉल्व्ह करा.
त्यांना तिथे त्या मॅनेजरला कंपल्सरी अटेंड करायला पाठवलं जातं. त्यांच्याकडनं नाही झालं तर मी स्वतः तिथे जातो, कस्टमरशी बोलतो. त्या रिव्ह्यू फक्त कस्टमरकडनं निगेटिव्ह रिव्ह्यूज नाही, तर तो रिव्ह्यू का आला, कुठून त्याची बेस होती, त्याच्यात कोणाचं चुकलं आहे, सप्लायरकडनं आलेल्या मटेरियलमध्ये चुकलं, बनवताना चुकलं की तिथे
बरोबर.
सर्व
क सर्व करताना काही चूक झाली, तर ह्या सगळ्या गोष्टींचं हे करून आम्ही ते रिव्ह्यू कस्टमरलाही देतो की सर अशा अशा गोष्टीमुळे झालं आहे आणि तो हँडल त्या पद्धतीने तिथे केलं जातं.
बरोबर. आणि सर, आज Curry Leavesची एवढी मोठी ओळख बनली, तर अ, ती ओळख कशामुळे बनलेली असं तुम्हाला वाटतं?
Curry Leaves हे याचं फ्रंट फेस जरी विक्रम उगले असेल तरी याच्यामध्ये बऱ्याच
बरं.
त्यांचं स्ट्रगल आहे.
लोकांची कामं आहेत.
हातभार आहे.
आपण एकटं नाही करू शकत, आपण गाईड करायला लागतं की काय करायचं आहे.
बरोबर.
आपल्याला विजन आपल्याला असतं, पण इम्प्लिमेंट करायला एक टीम लागते आणि ती खूप चांगली टीम Curry Leavesने तयार केलेली आहे.
आज Curry Leavesची नाशिकमध्ये तर एक खूप मोठ्या प्रमाणात चांगली चेन तयार झाली आहे. फक्त मग सर महाराष्ट्रभर किंवा भारतभर नेण्याचं काही स्वप्न किंवा काही असा विचार केला आहे का?
आपण ऑलरेडी महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी आपलं प्रेझेन्स आहेत.
ओके.
आपण पंढरपूरला आहे, नाशिकच्या जवळपास जेवढे हायवेज आहेत त्या हायवेजवरती आहोत. आपण सिटीमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. आप Curry Leavesचे हॉटेल आहेत, Curry Leavesचे रिसॉर्ट आहे जिथे रूम डि रूम डिव्हिजन आहे. Curry Leaves काही बँक्वेट रन करतं. तर Curry Leaves already बऱ्याच फूड इंडस्ट्रीच्या सेक्टरमध्ये काम करत आहे. आउटडोअर केटरिंगमध्ये मोठं काम आहे Curry Leavesचं.
ओके. म्हणजे चेन ही फक्त छोट्या पुरत्यात किंवा नाशिक पुरतीच मर्यादित नाही, तर ती ऑल ओव्हर
महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी आहे.
महाराष्ट्रात.
चालत चालली. अच्छा. सर, जर आज जर पुन्हा नव्याने काही जर सुरुवात करायचं असेल तर काय वेगळं करशाल? असा काही विचार आहे कधी?
मी नव्याने सुरू करायचं असेल तर हॉटेलमध्ये नव्याने सुरू करायचं तर मला लोकांना अजून फक्त फूडबरोबर एंटरटेनमेंट, फन काय काय देता येईल अशा गोष्टी मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. मी आता त्याच्यावरती काम करतो आहे.
ओके.
आणि नव्याने सुरू करायचं असेल तर मला याच्याबरोबर काही सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ज्या काही मला करता येतील त्या मी नक्कीच करेल. जसं प्लास्टिकच्या रिलेटेड अवेअरनेसवरती
बरोबर.
बरोबर, बरोबर.
मी काम करतो आहे, तर त्या कमीत कमी रिड्यूस करून ह्या इंडस्ट्रीत कमीत कमी वापरता येतील याच्यावरती अजून काम करेल.
काम करेल. आणि सर, पैसा, प्रसिद्धी, समाधान या तिन्हीपैकी तुमच्यासाठी महत्वाचं आहे?
हे बघा, पैसा येतो, पैसा जातो.
बरोबर.
बरोबर आहे.
प्रसिद्धी ही पण परमनंट नसते, पण ह्या सगळ्यांपेक्षा तुम्हाला इनर समाधान, आतमध्ये तुम्ही आनंदी आहात तरच ह्या सगळ्या गोष्टींना व्हॅल्यू आहे.
बरोबर.
मी एक खूप सुंदर वाक्य वाचलं होतं की सक्सेस काय असतं, तर सक्सेस हे असतं की आयुष्यात तुम्ही मागे वळून बघताना तुमच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं म्हणजे तुम्ही सक्सेसफुल आहात.
बरोबर.
बरोबर. खूप छान सर. आज तुम्ही या स्टेजवर आले, एका छोट्या व्यवसायापासून तर आज व्यवसाय मोठा केला, आज एक ब्रँड झाला, तर ते कशा प्रकारे झाले?
बरोबर.
तुम्ही या व्यवसायात कसे उतरले आणि तरुण पिढीने या व्यवसायात उतरलं पाहिजे का नाही?
मी या व्यवसायात उतरलो तर ही माझी पोटाची गरज होती, माझ्या घरची गरज होती. आणि ह्या व्यवसायामध्ये काम करणं किंवा काम मिळणं हे सोपं आहे.
बरोबर.
बरोबर.
तिथे पैसे नाही मिळाले तर तुम्हाला दोन वेळेस जेवायला मिळतं, राहायला कुठेतरी एक छोटीशी जागा मिळते. त्यामुळे ह्या इंडस्ट्रीमध्ये येणाऱ्यांचं, काम करायला येणाऱ्यांचं प्रमाण पण जास्त आहे.
बरोबर.
बरोबर आहे सर.
आणि मला माझं एज्युकेशन अभ्यासात लक्ष नव्हतं किंवा अभ्यास नीट नाही व्हायचा, तर मला गरज होती की मला काहीतरी काम शिकायचं
बरोबर.
बरोबर.
आणि मी ते करण्यासाठी ह्या व्यवसायात आलो.
उद्योगधंदा करायचा.
याच्याबरोबर प्रचंड मेहनत घेऊन हे सगळं काम उभं केलं. मी ह्याच तरुण पिढीला सांगेल की तुम्हाला जर काही काम ह्या व्यवसायामध्ये करायचं असेल तर त्याच्यासाठी अनुभव घ्या.
बरोबर.
एक थंब रूल आहे की नऊशे नव्याण्णव दिवस हे आपण फक्त आणि फक्त शिकण्यासाठी घालवले पाहिजे एखाद्या व्यवसायात, आणि एक हजाराव्या दिवसापासून त्यातनं जर पैसे मिळत नसेल तर ते काम नाही केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे सर.
बरोबर.
हा एक थंब रूल आहे. तरुण पिढीला मी हे सांगेल की आयुष्यात तुम्हाला एखाद्याने करोडो रुपये जर दिले, अचानक पैसे मिळाले तर आपण ते सांभाळू शकतो का? तर ते तेव्हाच सांभाळू शकतो. लक्ष्मी माता ही आपल्याला एकदम प्रसन्न झाली तर ती कायम प्रसन्न राहील असं होत नाही.
नाही.
बरोबर.
पण त्याला जर सरस्वती मातेची जोड असेल, सरस्वती माता म्हणजे आपण अभ्यासाची देवी म्हणतो, अभ्यास जर तुमचा त्या विषयात असेल तर जर तुम्ही अभ्यासात हुशार असाल, त्या सेक्टरमध्ये हुशार असाल, त्याच्यातलं तुमचं एज्युकेशन कंप्लीट झालं असेल तर तुम्हाला लक्ष्मी मातेची साथ आयुष्यभर राहणार आहे.
बरोबर.
बरोबर.
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला बरोबर चालायच्या असेल तर आधी शिकण्यावर भर द्यायची आणि मगच व्यवसायात एंट्री करायची.
बरोबर सर.
आणि मी तरुण लोकांना सांगेल, माझ्याकडनं कधीही तुम्हाला ह्या व्यवसायात येण्यासाठी काहीही मदत लागली तर मी हंड्रेड पर्सेंट करेल. Curry leaves ग्रुप फ्रँचायझीमध्ये काम करतो, आमच्या बऱ्याच फ्रँचायझी आहेत. Curry leaves ग्रुपमध्ये नवीन मुलांना ट्रेनिंगसाठी बोलवलं जातं. कॉलेजबरोबर टायअप आहेत, कॉलेजच्या मुलांना शिकण्यासाठी बोलवलं जातं. आणि मी तरुण पिढीलाही सांगेन की जर एखाद्याला व्यवसाय सुरू करायचा असेल आणि त्याच्याकडे कमीत कमी पैसे असतील तरी पण त्याला एक पन्नास हजार लाख रुपये महिन्याला मिळू शकतात, असा व्यवसाय विक्रम उगले त्यांना उभा करून देऊ शकतो. त्यांनी माझ्याकडे कधीही यावं.
खूपच छान.
खूपच छान सर. म्हणजे तरुण वर्गासाठी तुम्ही एक आयडल आहात. म्हणजे तुमची जी जर्नी आहे ती तरुण वर्गापर्यंत नक्कीच पोहोचेल सर. खूप खूप धन्यवाद सर, तुमचा पूर्ण प्रवास, तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल, आमच्या श्रोत्यांसोबत शेअर केल्याबद्दल.
Thank you very much. छान वाटलं तुमचं जे काही तुम्ही तरुण हॉटेल व्यावसायिकांसाठी करताय त्याच्याबद्दल तुम्हाला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
धन्यवाद सर.
धन्यवाद. आजच्या चर्चेतून नवीन उद्योजकांसाठी एक गोष्ट स्पष्ट होती.
काम जर प्रामाणिक असेल तर ओळख आपोआपच होते.
आजचा एपिसोड आवडला असेल, शेअर करा, सपोर्ट करा आणि ऐकत राहा यशस्वी हॉटेलियर, मराठी उद्योजकतेचा आवाज.
उद्योजकतेचा आवाज.